तेरा जुलै रोजी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोटमध्ये श्री फत्तेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या वतीने नागरी सत्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड होते. दरम्यान दुपारी एक वाजेच्या सुमारास गायकवाडांची चार चाकी कमलराजे चौकात येते. पुढे ते काही कार्यकर्त्यांसह पायी कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्यासाठी निघतात. दरम्यान उपस्थितांशी हस्तांदोलन करत असताना अचानक एक तरुण गर्दीतून आला आणि त्याने प्रवीण गायकवाडांच्या अंगावर शाई ओतण्यास सुरुवात केली. तेवढ्यात आणखीन काही तरुण आले आणि त्यांनीही शाई ओतत गायकवाडांना धक्काबुक्की आणि मारहाण केली. प्रवीण गायकवाडांवर शाई ओतल्याची बातमी राज्यभर वाऱ्यासारखी पोहोचली. या हल्ल्याची जबाबदारी दीपक सीताराम काटे याने घेतल्याचं समोर आलं. काटे हा हिस्ट्री शीटर असल्याचा दावा करण्यात आलाय. त्याने स्वतःच्या भावाची हत्या केल्याचा आरोपही झालाय. पण या दाव्यात तथ्य किती? खरंच दीपक काटेने आपल्या भावाची हत्या केली का? दीपक काटेची हिस्ट्री सांगणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर प्रवीण गायकवाडवर हल्ला का झाला याची थोडक्यात माहिती घेऊयात. संभाजी ब्रिगेड या संघटनेचे प्रवीण गायकवाड हे राज्यासह देशात पुरोगामी विचारांचे प्रचारक म्हणून ओळखले जातात. शरद पवारांसोबतही त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाल्यानंतर पवारांच्या वरदहस्ताने संभाजी ब्रिगेडची स्थापना करण्यात आली. काही वर्षांपूर्वी इंदापूरच्या रहिवासी असलेले दीपक सीताराम काटे या तरुणाने शिवधर्म फाउंडेशन नावाची संघटना सुरू केली होती. दरम्यानच्या काळात त्याने प्रवीण गायकवाडांना आपल्या संघटनेचं नाव बदलण्याची मागणी केलेली. संभाजी ब्रिगेड या नावातून छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख होऊन त्यांचा अपमान होतोय असं म्हणणं काटे आणि शिवधर्म फाउंडेशनचं होतं. त्यांच्या मते ब्रिगेडने आपलं नाव बदलून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज किंवा धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज असं ठेवावं. मधल्या काळात शिवधर्म फाउंडेशनने आपली मागणी लावून धरत मुंबई, बारामती, इंदापूर, सातारा, सोलापूर अशा शहरांमध्ये मोर्चेही काढले. शिवाय जोपर्यंत ब्रिगेडकडून नाव बदलण्यात येत नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही असा प्रणही दीपक काटेचा होता. पण प्रवीण गायकवाडांकडून यावर फारसं लक्ष देण्यात आलं नाही. तेरा जुलै रोजी दीपक काटे आणि शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांच्या अंगावर शाई ओतून त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला. सध्या अक्कलकोट उत्तर पोलीस स्थानकात दीपक काटे आणि शिवधर्म फाउंडेशनच्या सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर सोशल मीडियावर गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा निषेध करण्यात येतोय. सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार भैया पाटील यांनी आपल्या फेसबुकवर पोस्ट करत लिहिलंय की दीपक काटेने स्वतःच्या सख्या चुलत भावाचा खून केला. तुरुंगातून बाहेर आल्यावर भाजप जॉईन केली. आई वडिलांची सर्व जमीन विकून त्यांना भिकेला लावलं. त्याला स्वतःच्या गावात एंट्री नाहीये. आता तो भाजप मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंकडून मिळालेल्या दलालीवर जगतो असं भैया पाटील यांनी लिहिलंय. तर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंनी आपल्या एक्स हँडलवर पोस्ट करत लिहिलंय की प्रवीण गायकवाड याच्यावर हल्ला करणारा आरोपी दीपक काटे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. भाजपचा सक्रिय पदाधिकारी आणि बावनकुळेंचा निकटवर्ती आहे. या कामगिरीसाठी त्याला एखादी आमदारकी, खासदारकी किंवा महामंडळ देऊनच टाका. भाजपच्या पात्रता चाचणी परीक्षेत पोरगा अव्वल नंबरवर पास झालाय असं टोमणा अंधारेंनी लावलाय.
दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार दीपक काटे हा भाजपचा सक्रिय कार्यकर्ता असून अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी त्याची भाजपच्या युवा मोर्चाच्या प्रदेश सचिवपदी निवड करण्यात आली होती. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत काटेने माळशिरस मतदारसंघात राम सातपुतेंचा प्रचार केला. आता राहिला प्रश्न दीपक काटेने आपल्या भावाचा खून केलाय का? पाच सप्टेंबर दोन हजार दहा रोजी दीपक काटे विरोधात इंदापूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचे वडील सीताराम काटे आणि चुलते नवनाथ काटेंमध्ये शेतीच्या वादातून भांडण सुरू होतं. दरम्यान चार सप्टेंबर दोन हजार दहा रोजी सीताराम काटे आणि नवनाथ काटे यांच्या शेतात पुन्हा वादावादी झाली. त्यानंतर संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास दीपक काटे हा नवनाथ काटेच्या घरी गेला आणि त्याने तिथे जाऊन राडा करण्यास सुरुवात केली. दरम्यान त्याने नवनाथ काटेचा मुलगा सचिन काटेला घराबाहेर येण्यास सांगितलं. दोघांमध्ये वाद झाला आणि दीपकने आपल्या बेल्टमधून सत्तूर नावाचं धारदार शस्त्र काढून सचिनच्या पोटात घातलं. हे पाहून नवनाथ यांच्या पत्नी आणि सचिनची आई रुक्मिणी यामध्ये पडल्या. दीपकने त्यांच्याही डोक्यात वार केला, ज्यामध्ये त्या गंभीर जखमी झाल्या. त्यानंतर दोघांनाही अकलूजच्या अश्विनी रुग्णालयात दाखल केलं असता तिथं सचिनला मृत घोषित केलं, तर रुक्मिणी यांच्यावर इलाज करून त्यांना सुट्टी देण्यात आली. त्यानंतर पाच सप्टेंबर दोन हजार दहा रोजी इंदापूर पोलीस स्थानकात दीपक काटे आणि सीताराम काटे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी बारामतीच्या सत्र न्यायालयाने सत्तावीस मार्च दोन हजार बारा रोजी दीपक काटेला आरोपी ठरवत दहा वर्षाची शिक्षा सुनावली होती. त्यानंतर काटेंनी सत्र न्यायालयाच्या निकालाला वरच्या कोर्टात आव्हान दिलं, पण तरीही जवळपास वर्षभर काटे हा तुरुंगातच होता. दरम्यान पुण्यातील कुप्रसिद्ध गुंड शरद मोहोळ सोबत सुद्धा दीपक काटेचे संबंध होते. मोहोळची पत्नी स्वाती मोहोळ भाजपच्या पुणे शहर महिला सरचिटणीस झाल्या होत्या. त्यावेळी काटेकडून त्यांना शुभेच्छा देणारं बॅनर लावण्यात आलं होतं. शिवाय पाच जानेवारी दोन हजार तेवीस रोजी शरद मोहोळची हत्या करण्यात आल्यानंतर काटेंनी श्रद्धांजली सभा सुद्धा ठेवली होती. दोन हजार बावीसच्या हिवाळी अधिवेशनात अजित पवारांनी जेव्हा छत्रपती संभाजी महाराज यांना धर्मरक्षक न म्हणता स्वराज्य रक्षक म्हटलं होतं, त्याविरोधात दोन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी बारामतीत दीपक काटेने आपल्या समर्थकांसह अजित पवारांचा पुतळा जाळला होता. त्यावेळी त्याला अटकही झाली होती. दीपक काटे हा बॉलिवूड अभिनेता शाहरुख खानलाही नडला होता. ऑनलाईन जुगाराची जाहिरात केल्यामुळं दीपक काटे आणि त्याच्या समर्थकांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी शाहरुख खानच्या मन्नत निवासस्थानाबाहेर आंदोलन केलं होतं. त्यासाठी सुद्धा त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता वर्तमानात पाहिलं तर संभाजी ब्रिगेडच्या प्रवीण गायकवाडांवर शाही टाकल्यामुळं दीपक काटेचा निषेध करण्यात येतोय. तसंच त्याच्यासह शिवधर्म फाउंडेशनच्या सात कार्यकर्त्यांवर गुन्हाही दाखल करण्यात आलाय. आता हे प्रकरण कुठपर्यंत जातं, यात दीपक काटेला शिक्षा होणार का? कारण तो मंत्री बावनकुळेंचा तथाकथित निकटवर्तीय मानला जातो. पण बावनकुळेंनी शाही वेग प्रकरणाशी आपला किंवा भाजपचा कुठलाही संबंध नाही हे स्पष्ट केलंय. त्यामुळे आता हे प्रकरण दीपक काटेच्या अंगावर येईल का? तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.